माधुरीताई नमस्कार ताई, शुभ दुपार. नमस्कार माधुरीताई, शुभ दुपार. झालं का जेवण माधुरीताई? लाईक केलं मी ताई, thank you माधुरीताई. झालं का जेवण माधुरीताई? झाले का जेवण ताई? हो हो, माझं जेवण झालं माधुरीताई. म्हटलं चला थोडा वेळ घेते लाईव्ह, मग लाईव्ह चालू केले. हो जेवले ताई, टमाट्याची चटणी आणि पोळी. हो का, छान. का बरं आज सिंपल जेवण बनवलं? हो ताई. तब्येत चांगली आहे माधुरीताई? मुलीने कचोरी आणली होती ताई. हो का? छान छान. चला पटापट करा कमेंट सर्वांनी. तब्येत मस्त आहे. ओके, काय चाललं मग ताई? थोडं घर तुमचं खाली खाली वाटत असेल आता गणपती गेल्यामुळे. कारण गणपती असले की घर पूर्ण भरलेलं राहतं. तुमच्या घरात गणपती होते तर घर पूर्ण भरलेलं वाटत असेल, आता पूर्ण खाली खाली वाटते.
माऊचे आजोबा कसे आहे ताई? आता आज एम आय करायला नेलं त्यांना. एम आय करून आणलं आहे आज. आता रिपोर्ट येतील संध्याकाळी. पहिले ऑपरेशनमध्ये कधी भरपूर फरक पडेल असला तर मग दुसरं करायची गरज पडणार नाही. आता संध्याकाळी रिपोर्ट येतील तिच्या आजोबाचे, काय आहे काय नाही त्याच्यामध्ये. तर आता समजेल, समजा संध्याकाळी समजेल मग डॉक्टर काय म्हणता काय नाही, दुसरं ऑपरेशन करणं आहे नाही आहे तर सांगतील. माऊ आठवण करत असेल आजोबा. हो, पुऱ्या घरात करते ना ते. बाबा दिसता तिला तर लावते बाबा बाबा करणं. तिला दिसत नाही कारण ते बाबा फिरायला नेतात तिला, बाकी कोणी नेत नाही जास्त फिरायला. तिचे पप्पा येतात तेवढ्या पुरते तिला गाडीवर फिरायला नेता. तिचे बडे पप्पा थोडेफार फिरायला नेता, बाकी तिचे आजोबाच तिला फिरवत राहता. रोडवरती चक्रा, तिच्या गाडीत बसवलं की तेच फिरवत राहता तिला दिवस, म्हणजे सकाळी बी अर्धा एक तास फिरवता, संध्याकाळी अर्धा एक तास फिरवता. आणि आता हॉलमध्ये ते त्यांच्यासोबतच खेळते. तिचे ते दोन भाऊ, आई आणि बाबा, ते चौघ पाची जण राहता हॉलमध्ये. बाकी त्यांचे त्यांचे खेळतात ते चार पाच वाजे लोक. तर आता आता घर पूर्ण खाली खाली, कारण माझ्या सासू पण दवाखान्यात जाय राहता दिवसभर, आता त्यांच्याजवळ बसेल राहता. संध्याकाळी हे राहतं, बाकी दिवसभर मग माझ्या सासूला जाऊन बसणं पडतं, कारण माऊच्या पप्पांना ऑफिसला जाणं पडतं, कामावरती जाणं पडतं. मग त्यांच्याजवळ बी कोण नसते. माझे जेठ जे आहे ते मग डब्बा नेणं आणणं करता, थोडा वेळ बसता. त्यांचं पण धावपळ धावपळ चालू आहे. मग माझी सासू जाऊन बसते तिथं बाबाकडे. तर पूर्ण ते हॉलच खाली खाली वाटतोय सर्व. तर ते तिघं बहीण भाऊच राहतात जास्त करून. अप्सरा हॅलो हॅलो अप्सरा, कशी आहेस आता? तब्येत बरी आहे का तुझी? बरोबर ताई. हा ना, कसे त्यांचे तिघं आज ना चप्पाची आज ना ते राहतात ते. तर घर खाली खा आम्हाला सुद्धा घरी खा घर खालं खाल, कारण ते कुठं जाता नाही जास्त. माझ्या सासऱ्यांना आवडत नाही ना जास्त मुलींकडे जाता ना कोण्या नाते. त्यांना घर आणि ते <laughs> त्यांचे नात्र, त्यांच्या सुना आणि त्यांचे मुलं, बस तेवढ्यातच आहात माझे सासरे. बाकी त्यांना आवडत नाही असं जास्त कुठे जाया यायला. आणि जास्त ते कोणासोबत लगन बी करता आणि बोलता पण नाही जास्त. त्यांना एवढंच आपला परिवार बस, बाकी काही नाही. दोन सुना, दोन मुलं आणि ते तीन नात्र <laughs> बस, त्याच्याशिवाय त्यांना काही नाही ना. आता पूर्ण त्यांना घर घर दिसतंय दवाखान्यात बी. माऊनी आठवण काढली का माझी? मुलं काय म्हणत होते? मला कोणी विचारलं का घरामध्ये? चालू राहतं त्यांचं दवाखान्यामध्ये पण.
अप्सरा म्हणते मधुताई हार्ट. मधुताई म्हणते अप्सराताई नमस्कार, कशी आहेस? Like done, thank you Apsara. जेवण केलं का ग अप्सरा? ताई मी ठीक आहे. ताई जेवल्यात का? मनू जेवली का? हो अप्सरा, मी जेवण केलं. तू केलं का जेवण? हो जेवले. तू जेवली का ताई? तुझं झालं का अप्सरा जेवण? माझं आत्ताच जेवण झालं आणि लाईव्ह चालू केली. ताई मी ट्रेनमध्ये आहे. चालली का घरी अप्सरा आता? आज घरी जाते का? कोण आलं तुला घ्यायला? म्हणजे तुझे मिस्टर आलेले आहे का घ्यायला? म्हणजे सोबत असेल ना कोण ना कोणी? घरी जाऊन जेवेल. ओके हो ग. ओके, सांभाळून जा घरी. मिस्टर आले होते. हो हो, सांभाळून जा मग घरी, कारण लांब प्रवास आहे म्हणतीन तू, तिथून तुझ्या घरापासून खूप लांब आहे, तर सांभाळून जा, व्यवस्थित जा घरी. मधुताई म्हणता हो का अप्सराताई, काळजी घे. चला करा पटपट कमेंट. कुठं गेले बाकीचे सगळे? पागल बाबू खान लाइक और subscribe bye. Thank you like और सबस्क्राईब करने के लिए. अर्ध्या रस्त्यापर्यंत आता मी आणि मुलं आहे. अर्ध्या रस्त्यापर्यंत आणि आता मी आणि मुलं आहे. ओके ओके, म्हणजे अर्ध्या तासात त्यांना काही काम कामावरती गेले असतील, अर्ध्या मध्ये सोडून दिला आणि मग परत चाल, तुम्ही तिघ जण चालले का? सांभाळून जा ग मग, कारण दोन दोन मुलं आहे तुझ्याकडे, सांभाळून जा. प्रकाश दादा म्हणता आम्ही येऊ का? या ना प्रकाश दादा लाईव्ह मध्ये या. मी कशासाठी लाईव्ह घेते, सर्व आले पाहिजे म्हणूनच लाईव्ह घेते. अप्सरा म्हणते हो मधुताई हार्ट. मधुताई म्हणता हो का ताई? सांभाळून जा ग, मुलं आहे सोबत तर व्यवस्थित सांभाळून जा. तरी पण आता किती टाइम पर्यंत पोहोचून जाशील तू? किती वेळ लागेल घरी जायला तरी पण तुला आता? चला करा पटपट कमेंट.